खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनतर्फे शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचा कोल्हापुरात उद्या गुरुवारी पश्चिम महाराष्ट्र विभागीय पदाधिकारी मेळावा व वैद्यकीय सन्मान सोहळा दुपारी 2 वाजता लोटस हॉल, रेल्वे सिमेंट गुडस शेजारी, मार्केट यार्डात आयोजित केला असल्याची माहिती शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे संस्थापक अध्यक्ष मंगेश चिवटे व पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख प्रशांत साळुंके यांनी दिली. तसेच एकनाथ स्वाभिमानी शिक्षक सेनेतर्फे शनिवारी 31 मे रोजी शिक्षण संस्था सन्मान तसेच शिक्षकांचा मेळावा आयोजित केल्याची माहिती संघटनेचे अध्यक्ष बापूसाहेब आडसूळ यांनी दिली.
राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष तथा डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातून आरोग्य सेवेचा महायज्ञ सुरू आहे आणि यामध्ये काम करणारे, निस्वार्थी काम करणारे जे सगळे रुग्णसेवक आणि वैद्यकीय सहाय्यक आहेत, यांना एकत्रितपणे त्यांचा एक स्नेह मेळावा आणि सर्व पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्याचं आयोजन कोल्हापूरमध्ये करण्यात आलेलं आहे. यामध्ये कोल्हापूर शहर आणि जिल्ह्यातील सर्वसामान्य रुग्ण केंद्रबिंदू म्हणून काम करणाऱ्या रुग्णालयांचा आणि रुग्णसेवकांचा सन्मान देखील राज्याचे आरोग्यमंत्री श्री आंबेडकर साहेब यांच्या शुभहस्ते पार पडला जाणार आहे. आणि म्हणून या कार्यक्रमाला जास्तीत जास्त रुग्णसेवकांनी आणि वैद्यकीय सहाय्यकांनी उपस्थित राहावे हे विनम्र आवाहन या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी करत आहे. हा कार्यक्रम येत्या शुक्रवारी दुपारी 3 वाजता कोल्हापूर शहरातील मार्केट यार्ड शेजारी लोटस या हॉलमध्ये होणार आहे. तरी जास्तीत जास्त रुग्णसेवकांनी यावं असं पुन्हा एकदा मी विनम्र आवाहन करत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अनुषंगानं खरं तर खूप चांगल्या पद्धतीने आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षाची घोडदौड सुरू आहे. आपण बघत असाल, रोज राज्यभरातून कुठले तरी माजी आमदार, कुठले तरी त्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं काम करणारे, राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे, कुठल्या ना कुठल्या भागातील सामाजिक कार्यकर्ते देखील आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांवर विश्वास ठेवून, त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून रोज पक्षप्रवेश करत आहेत. मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये शिवसेना पक्ष हा एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये एक नंबरचा, एक क्रमांकाचा पक्ष होईल आणि त्यांच्या माध्यमातून महाराष्ट्र आणखी पुढे जाईल.
विशेषतः पदवीधरमधून आपण देखील निवडणूक लढवणार.
मी तेच म्हणालो आता की महायुती म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपण निवडणुकीला सामोरं जाणार आहोत आणि म्हणून महायुतीमध्ये जागा वाटप काय होईल ह्याचा अंतिम आदेश हे पक्षश्रेष्ठी घेतील. म्हणूनच मी म्हणालो की बाबा उमेदवारी मिळो नाही मिळो, आपण शिक्षकांचा प्रश्न सोडवण्याच्यासाठी सदैव कटिबद्ध असो. त्या अनुषंगाने शिक्षक सगळ्या बांधवांनी आग्रह केल्यामुळे यामध्ये मी तयारी करत आहे. मात्र येणाऱ्या काळामध्ये पक्षश्रेष्ठी जो काही निर्णय घेतील तो अंतिम राहील, हे देखील मी नम्रपणे सांगतो.
कोल्हापूर येथे लोटस हॉल 31 मे सकाळी 11 वाजता आपले राज्याचे आरोग्यमंत्री तथा आपल्या कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय आंबेडकर साहेब यांच्या शुभ हस्ते व आपल्या राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, संसदरत्न खासदार आदरणीय श्रीकांत शिंदे साहेब व आमचे मार्गदर्शक आदरणीय चोटे साहेब या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली राज्यस्तरीय आदर्श संस्था पुरस्कार आपण या ठिकाणी देतोय. 50 आदर्श संस्थांना त्या ठिकाणी पुरस्कार आपण देऊन गौरवण्यात करण्यात येत आहे. सदर पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी राज्यभरातून 1,500 ते 2,000 संस्थाचालक, मुख्याध्यापक, शिक्षक व कर्मचारी सदर कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत.